सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा ओवी चौदाशे शहाऐंशी ते पंधराशे आठ. तरी तू आहे पार्था गीताशास्त्र लाधले असता ते पोहिना सर्वथा सांगावे ना हो. अथवा तापसुई झाला परी गुरुभक्ती जोडिला तो वेदी अंती जुवाळिला तैसा वाय. ना तरी पुरोडाशु जैसा न धापे वृद्ध तरी वायसा गीता नेदी तैसी तापसा गुरुभक्ती हिना. का तपही जोडे देही भजे गुरुदेवांच्या ठाई परी या कर्णनी नाही चाड जरी. तरी मागील दोन्ही अंगी उत्तम होय किरजगी पर्या श्रवणा लागी योग्य नोहे. मुक्ता फळ भलतैसे हो परी मुख नसे तव गुण प्रवेशे तेथे काही. सागरू गंभीरोय हे कोण ना म्हणता हे परिवृष्टी वाया जाये झाली तेथ. घालिया दिव्यान्न सुवावे मगजे वाया धाडावे त्या आरती कान करावे उदारपण. म्हणून योग्य भलतैसे होतू परी चाड नसे तरी जणेवा निवसे देसी हे तया. रूपाचा सुजाणू डोळा ओढोये काई परिमळा जेथ जे माने ते फळा तेथची ते गा. म्हणून तै भक्ती पहावे ते सुभद्रापती परिशास्त्र श्रवण्यनासक्ती वाळावेची. ना तरी तप भक्ती होऊनी श्रवणी आरती आथी ऐसी ही आयती देखसी जरी. तरी गीता गीताशास्त्र निर्मिता जो मी सकल लोकशास्ता तया माते सामान्यता बोलेल जो. माझिया सज्जनैसी माते पैशून्याचे निहाते कहाती तया ते योग्य न म्हण. त्यांची येर आघवी सामग्री ऐसी जाणावी दीपे विण ठाण दिवी रात्रीची जेवी. अंग गोरे आणि तरुणे करिले वरिले इले आहे लेणे परी एकलेनी प्राणे सांडिले जेवी. सोन्याचे सुंदर निर्वाळले होय घर परी सर्पांगणाद्वार रुंधले आहे. निपजे दिव्यान्न चोखट परी माझी काळकुट सो मैत्री कपट गर्भिणी जैसी. तैसी तपभक्ती मेघा तयाची जाण प्रबुद्धा जो माझ्याची का निंदा माझीची करी. या कारणे धनंजया तो भक्तू मेधावी तपिया तरी नको बापा या शास्त्रा तळो देव.
काय बहु बोलो निंदका योग्य भ्रष्ट याही सारिखा गीता हे कौतिका लागोही नेदी. म्हणून तपाचा धनुर्धरा तळी दाटो निगाडोरा वरी गुरुभक्तीचा पुरा प्रासादुजो झाला. आणि श्रवणेच्छेचा पुढा दारवंटा सदा उघडावरी कलशु चोखडा निंदा रत्नांचा. श्रीराम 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 श्रीराम.